नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि पोलीस भरतीची आतुरतेने अगदी चातकासारखी वाट पाहत असाल तर नक्कीच एक महत्त्वपूर्ण अशी बातमी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नुकतंच अपडेट अशी आहे की साधारणतः चौदा हजार एकशे चौदा या पोलीस दलातील विविध पदांच्या नुकत्याच जागांची मंजुरी देण्यात आलेली आहे. एक नुकतीच मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला गेलेला आहे. म्हणजे येत्या काही कालखंडामध्ये तुम्हाला एक मोठ्या पोलीस भरतीच्या पदांची जाहिरात प्रसिद्ध होताना दिसेल विविध जिल्ह्यामधून. बघा, तत्पूर्वी चॅनलला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि त्यातली त्यात पोलीस भरतीची तयारी करत असाल मित्रांनो तर आपल्याकडे एक अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे, म्हणजे ध्येय वर्दी टू पॉईंट झिरो बॅच, ज्यामध्ये अगदी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल मित्रांनो आणि ज्यामध्ये अत्यंत माफक दरामध्ये विद्यार्थ्यांना ही बॅच उपलब्ध करून दिली गेलेली आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपूर्ण डिटेल्स दिलेले आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचं आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. नक्कीच तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. पण नुकतीच आपण जी झालेली मंत्रिमंडळाची बैठक आहे तिचं इतिवृत्त काय त्याच्यामधून आपल्याला स्पष्ट केलं गेलेलं आहे ते इथून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात येणारी भरती प्रक्रिया मान्यता देण्याबाबत ही दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मानी मंत्रिमंडळाची बैठक उपरोक्त नमूद विषय म्हणजे दिलेल्या विषयानुसार बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील खाली नमूद केलेली जवळजवळ चौदा हजार एकशे चौदा रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास, म्हणजे जेवढी आता आकडेवारी आपल्याकडे येते सगळीच्या सगळी पदं भरण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार बावीसचा जो जो काही शासन निर्णय यापूर्वीची तरतूद होती त्याच्यामध्ये शिथिलता म्हणजे काही कपात करण्यात आली होती शंभर टक्के पदभरतीमध्ये, ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. आणि जी रिक्त पदे आहेत साधारणतः एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस ची आकडेवारी आणि एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस ची रिक्त पदांची भविष्यात होणारी रिक्त पदांची आकडेवारी पाहता पोलीस भरती करणार म्हणजे पोलीस शिपाई पद आहेत साधारणतः दहा हजार नऊशे आठ, पोलीस शिपाई चालक आहेत दोनशे चौतीस, बँड्समन आहेत पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई आहेत दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाई पद आहेत पाचशे चोपन्न, एकूण चौदा हजार एकशे चौदा पदे. बरोबर. सामान्यतः प्रशासन विभागाच्या दिनांक चार पाच दोन हजार बावीस ते एकवीस अकरा दोन हजार बावीस जो जो काही अगोदरचा शासन निर्णय होता त्यामध्ये शिथिलता देऊन शंभर टक्के पदभरती करण्यास मंत्रिमंडळाने आता मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे नक्कीच येत्या काही कालखंडामध्ये आपल्याला आकडेवारी दिसते, शंभर टक्के एवढी पदं भरले जाणार आहेत. आपण याच्या अगोदर बघितलं, बऱ्याच वेळा आपल्याला या पदांची माहिती प्रसिद्ध होताना दिसत होती, म्हणजे यामध्ये वेग-, वेगवेगळ्या जी काही ठिकाणं आहेत जिल्ह्यातली त्या ठिकाणी असणारी मंजूर पदं, कार्यरत पदं, रिक्त पदं आणि त्यांची एकूण जी आकडेवारी, आता त्यामधल्या विविध पदांची आता काय झालेली आहे, नुकतीच मंत्रिमंडळाकडून मान्यता देण्यात येत आलेली आहे. म्हणजे नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी त्यांच्यामध्ये मरगळ अवस्था आली होती की नुकत्याच ज्या झालेल्या पावसाळी अधिवेशनात बऱ्याचशा राज्य सरकारमार्फत ज्या काही पदभरतीविषयी सांगितलं गेलं होतं, पावसाळ्याच्या आधी करू, असं करू, तसं करू, पण प्रत्यक्षात आता थोडी बहुत का काहीतरी पॉझिटिव्हिटी दिसते आपल्याला, एक माहिती आपल्यापर्यंत येते. नक्कीच येत्या काही कालखंडामध्ये, आता तुम्ही म्हणता एक्झॅक्ट आता किती दिवस लागतील, परंतु आपल्याला एक्झॅक्ट आकडेवारी आणि आपल्या दृष्टीने ही गोष्ट महत्त्वाची आहे की दिलेली शंभर टक्के पदभरती त्यांना करायची आहे. मागच्या नियमामध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे, म्हणजे नक्कीच एवढ्या ॲटलिस्ट पदांची भरती आपल्याला जाहीर होऊ शकते. त्यामुळे तयारीला लागण्यासाठी नक्कीच आपल्याला हा इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी हा यूट्यूब चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर इथून पुढे हा चॅनल तुमच्यासाठी उपयुक्त ठरण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी सागर जगताप सर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन तुमच्या समोर येत राहीन, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला तेही विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.